नमस्कार. आपण शास्त्रींच्या मधुर वाणीतून ज्ञानेश्वरी भावकथेला भरभरून प्रतिसाद दिला आहे. या ज्ञानेश्वरी प्रचार महायज्ञात कुटुंब व मित्रपरिवारासह सहभागी होऊन ज्ञानेश्वरीचा आशीर्वाद घ्यावा. या अतिरिक्त वाचनाची आवड असेल तर डॉक्टर न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्रींची पुस्तके पेपरबॅक व ई बुक फॉर्मॅटमध्ये उपलब्ध असून त्याची लिंक माझ्या डाव्या बाजूला स्क्रीनवर दिलेली आहे. अधिक माहितीसाठी व्हिडिओचे डिस्क्रिप्शन पहा. अवश्य वाचा व सुखी व्हा. धन्यवाद.
कधीही फोन केला ना आईने तर पहिला प्रश्न आई एवढंच विचारते, जेवलास का? औपचारिकता नाही आहे, ती भावना आहे. मुलाकडे सगळं असेल पण मी इथे असल्यामुळे माझ्या मुलाला कोण जीव घालत असेल, ही भावना आहे. याला म्हणतात भक्ती, याला म्हणतात प्रेम. संसारामध्ये तुम्हा आम्हाला सगळं मिळतं. कदाचित घरातल्यापेक्षा हॉटेलमधलं जेवण चविष्ट असेल, पण देणाऱ्याची भावना पैशावर आहे. तो चविष्ट करतो खावं म्हणून नाही, जास्त जास्त पुन्हा यावं. हॉटेलमधली इन्कम वाढली पाहिजे, लोक जास्त सर्व्हिस देतात म्हणजे काय, पैसे म्हणून हॉटेलला कोणी घर म्हणत नाही, आई म्हणत नाही कोणी. आईचा स्वयंपाक एखाद्या वेळेस चुकला असेल, कदाचित एखाद्या आईला करता येत नसेल, पण खाऊ घालत असताना आईच्या हातातला जो गोडवा असतो तो वेगळा असतो. मी एका बाजूने बोलतोय बरं का, आईच्या बाजूने, आईची भावना सांगतोय. मुलाची भावना जर बाईवर असेल तर काय करणार आई? वृद्ध अवस्थामध्ये जे बदलतं ना, नीट ऐका, हेच भावविश्व बदलतं. जो आईशिवाय जेवत नव्हता तो आईला साथ सुद्धा घालत नाही, तो आई म्हणून आवाज सुद्धा देत नाही. आईला त्या मुलाची सवय झालेली असते. हे भावविश्व आहे. अध्यात्म समजून घ्या, अध्यात्म म्हणजे काय. आईला काही लागत नसतं, त्याने आई हाक मारली ना तिचं सगळं अंग तृप्त होतं. पण हा मोठा झाल्यानंतर याचं भावविश्व बदलतं. मग हिला असं म्हणत नाही की तुम्हाला जेवायला वाढ, उलट विचारतो ती कुठे गेली, कसं वाटत असेल बिचारीला. मग आई म्हणते काय पाहिजे तुला, नाही जेवायचं होतं ते कुठे गेली, अरे मी आहे ना, मी वाढते जेवायला. आणि विशेषतः अशी आहे तेच बायको वाढत असते.
भावना बदलते. हे परमार्थ आहे. हाच संसार आहे. तुमच्या आमच्यासाठी दुःखदायी असतो, साधूसाठी आनंदाने भरलेला असतो, त्यांच्या भावविश्वामध्ये देव असतो. हाच संसार आहे. आनंदाची डोही, आनंद तरंग, आनंदाची अंग, काही दुःख देणारं कोणी नाही. ज्यांनी निर्माण केले आपल्याला त्याच भावविश्वामध्ये ते असतात, त्याच ईश्वरामध्ये असतात. आणि शब्द नीट ऐका, माणूस कधीही बदलू शकतो. कदाचित 10-20 वर्ष एखाद्याची दोस्ती, एखाद्याचं प्रेम, एखाद्याची मित्रता राहू शकते, एका क्षणात तो बदलू शकतो. देव कधीच बदलत नाही, म्हणून तो प्रेम करतो. ईश्वर कधी धोका देत नाही, तिथून कधी धोका देणारी गोष्ट होत नाही, म्हणून ते नियमित जीवन आहे. पार्वतीला विचारलं की तू का शंकरावर प्रेम करते? ते काही तू काय देखणा आहे का, श्रीमंत आहे का, काय आहे, कशा करता प्रेम करतेस तू? हिमालयामध्ये तपश्चर्या करणारा, मेलेल्या माणसाचं चिताभस्म अंगाला लावणारा, चिताभस्मालेप, मेलेल्या हत्तीचं वस्त्र धारण करणारा, गजचर्म, व्याघ्रांबर, बसायला काही फार मोठी गादी अशातला भाग नाही, वाघाचं कातडा, तर तिथं काय असणार जंगलामध्ये, तिथं मॉल थोडेच आहेत. कशा करता? दागिना म्हणून तर काहीच नाही आहेत. साप आहे गळ्यामध्ये, विषारी नाग आहे गळ्यामध्ये, आणि तू अशा शंकराची प्रार्थना करतेस, तो शंकर मिळावा म्हणून प्रार्थना करतेस. खूप सुंदर वर्णन आहे, खूप सुंदर वर्णन आहे. पार्वती एकाच शब्दात उत्तर देते, साप ज्याच्या गळ्यात राहून ज्याला चावत नाही, ज्याच्या सानिध्यात मृत्यू येत नाहीत, माझं सौभाग्य असं असावं की ते अखंड असावं, वैधव्य माझ्या जीवनात येऊ नये. आणि म्हणून मी शंकराची प्रार्थना करत असताना माझं प्रेम चिरंजीव पदावर आहे, अखंड सौभाग्यवती राहील असं फक्त शंकरच आहे म्हणून प्रेम करते. ही भावना आहे. आणि स्त्रियांच्या मनातल्या भावनाच्या मागचा उद्देश हाच आहे. तरुणपणामध्ये हजारो प्रेम करणारे मिळतील, पण जिथं सर्वस्व निघून जातं वृद्धावस्थेमध्ये, तिथं साथ घालणारा असतो तो फक्त नवरा असतो. ते फक्त आपलं सौभाग्य असतं. आणि ते सौभाग्य ज्या दिवशी गेलं ना, मुलं आपापल्या कामाला लागतात, फक्त एकाकी जीवन जगावं लागतं, म्हणून ते एकाकी जीवन सहन होत नाही. देवाला एकाकी जीवन सहन होत नाही म्हणून जग निर्माण केलं. माणसाला कसं एकाकी जीवन सहन होईल? संतसुद्धा जे संप्रदाय निर्माण करतात, ज्ञानोबारायसुद्धा योगी असून संप्रदाय निर्माण करतात, त्या मागचा उद्देशच असा आहे, एकत्रित जीवन असावं, एका विचाराचे लोक एकत्रित यावे, विचाराचं आदानप्रदान असावं, आपलं द्यावं आणि त्याचं घ्यावं. 5000 वर्षापूर्वी भगवद्गीतेमध्ये सुद्धा साधूच्या जीवनाच्या बाबतीत हे दिलेलं आहे. मच्चित्ता मद्गता प्राणा बोधयंत परस्परम कथयंतश्च माम नित्यम तुष्यंती च रमंती च. दोन साधू एकत्रित आलेले आहेत, दोघंही पूर्ण आहेत, तृप्त आहेत दोघं. काही लोकांना घेणं देणं नाही, काही मागणी नाही दोघं, पण दोन साधू एकत्रित येतात, बोधयंत परस्परम, भगवंताबद्दल बोलतात. ही भावना भगवंताचा अनुवाद करतात. दोघांनाही तृप्ती मिळालेली आहे, तरी पण दोघंही चर्चा करतात, कसा आहे माझा परमात्मा, कसा माझा देव आहे, कसं त्याचं स्वरूप आहे. भगवान श्रीकृष्ण ज्यावेळेस मथुरेमध्ये आले, प्रसंग फार वेगळा आहे बरं का, तुम्ही ऐकलेला आहे पण वेगळा, आशय वेगळा आहे. आणि उद्धवाला सांगितलं की बरेच दिवस झाले मी आलोय, माझ्या गवळणीची अवस्था कशी असेल माहीत नाही, तू जरा जा. आणि ज्यावेळेस तो उद्धव वृंदावनामध्ये जातो, एकही गवळण भगवान कृष्णाबद्दल नीट बोलत नाही. अर्थ कळाला का? एकही गवळण भगवान श्रीकृष्णाबद्दल नीट बोलत नाही, पण भगवान कृष्णाशिवाय बोलत नाही. याचं नाव भाव आहे. प्रेमामध्ये शब्द महत्त्वाचे नसतात, कसेही असतात शब्द, भाव महत्त्वाचा असतो. ज्ञानी लोक शब्द जपून बोलतात, वाक्य शुद्ध आले पाहिजेत, उच्चारण शुद्ध असलं पाहिजेत, जे सिद्धांत आपण मांडतो ते व्यवस्थित गेले पाहिजेत, हे ज्ञानी लोकांचं काम आहे. प्रेमामध्ये काहीच बंधन नाही आहेत, बंधनरहित प्रेम, कुठलेही शब्द असतात, भावना बरोबर असते. आणि उद्धव हा ज्ञानी, एकही बाई नीट बोलत नाही, एकही स्त्री नीट बोलत नाही भगवंताविषयी. आणि हे काय प्रकार आहे हा? आणि ह्या बायासाठी देवाने मला इथं पाठवलं. प्रमुख जी राधा होती तिथं खूप सुंदर गीत आहे बरं का, भ्रमर गीत नाव आहे त्याचं. एक भुंगा, काळा भुंगा जो आहे तो राधेच्या पायाजवळ येतो आणि त्या काळ्या भुंग्याकडे पाहिल्यानंतर ती राधिका बोलायला लागते त्या भुंग्याबरोबर. आणि शेजारी उद्धव बसलेला आहे, तो ज्ञानी आहेत, सगळे शास्त्र त्यांनी अभ्यासलेले आहेत. आणि ती समोर बसलेला उद्धव आणि ती भुंग्याला बोलतेत, अरे गेलेला आहे ना तो सुद्धा काळाच आहे आणि तू सुद्धा काळाच आहे. आणि त्या भुंग्याला म्हणते तू चापलूस आहेस, आम्ही रडणारे आहोत, प्रेम करणारे आहोत, आमचं भावविश्व म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत, परंतु मला कधी कळाला नाहीस की जसा तू बाहेरून काळा आहेस तसा आतूनही काळा आहे. आणि उद्धव हे शब्द ऐकतोय. उद्धव म्हणतोय काही पद्धत झाली बुवा, देवाविषयी आतूनही काळा आणि बाहेरूनही असं ही बाईनी बोलावं. आणि ते गीत आहे, भ्रमर गीत आहे. बोलता बोलता कधी न घडलेली इतिहासातली घटना आहेत. भागवत ऐकताना तुम्ही ऐकलं का नाही मला माहीत नाही, परंतु शूर्पणखेची बाजूसुद्धा राधिका घेते. देवा तिचं काय चुकलं शूर्पणखेचं? तुझ्या स्वरूपावरती भाळली, तू देखना होतास, तुझ्या स्वरूपावर भाळली, तुझ्यावर भाळणं ही भक्ती आहे, हा भाव आहे. काय चुकलंय? पण तू निष्ठुर आहे देवा, त्या शूर्पणखेचे सुद्धा नाक आणि कान कापलेस, आमची चूक झाली, झाल्यानंतर कळालं. नाही तर शूर्पणखा सुद्धा चांगली होती, तिची बाजू बरोबर होती. भावविश्व कसं असतं? आजपर्यंत सगळे लोक शूर्पणखेला नावं ठेवतात, पण ही राधिका बाजू घेते. ही भावविश्व आहेत, तिथे गुण दोष वाटतात आणि दोष जे आहेत ते गुण वाटतात. आणि समग्र माणसाचं जीवन या भावनेशी निगडीत आहे. ती भावना कोणाविषयी तो भाग सोडून द्या. मगाशी सांगितलं मी तुम्हाला, मुलाविषयी असेल, धनाविषयी असेल, पत्नीविषयी असेल, प्रेमिकाविषयी असेल, तो त्या ज्याचा त्याचा विषय असेल, पण तो भाव म्हणजे जीवन, ज्ञान म्हणजे जीवन नाही. ज्ञान व्यवहारातली समजदारी आहे. लक्षात येते ना? पण संध्याकाळी सगळे व्यवहार पूर्ण करून जिथं प्रेम आहे त्याच घरात पुन्हा आपल्याला परतावं लागतं. प्रेम शांती आहे, प्रेम भावना आहे, प्रेम जीवन आहे, प्रेम परिपक्व आहे. आणि या प्रेमाकडे जेव्हा आपल्याकडून दुर्लक्ष होतं तेव्हाच आपण अशांत होतो, तेव्हाच आपल्याला दुःख होतं. आपल्या हृदयाला फटका तेव्हाच बसतो जेव्हा आपण आपल्या भावविश्वाशी खेळत असतो.
आपल्याला आपल्या भावविश्वाची कल्पना नसते. तो किती खोलपर्यंत रुजलेला भाव आहे याची आपल्याला जाणीव नसते. आणि मग त्या पदार्थाला, त्या वस्तूला जर कोणी हलवलं, हात दिला तर ती जखम निर्माण होते. बाहेरून किती ज्ञान सांगा, हा काही व्यवहाराचा विषय नाही, जगण्याचा विषय आहे. म्हणून मुख्य जीवन हरिपाठातलं तो भाव आहे. आणि तुम्ही सगळे जीवन पहा बघा, मी तुम्हाला एकमेकाच्या विरोधामध्ये प्रमाण सांगतो, तुमच्या लक्षात येईल. त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी, नाही? त्रिवेणी संगमी, त्रिवेणी संगमनावर जा, अनेक तीर्थ करा, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. आता याच्या हे तीर्थाचं खंडन आहे. माणूस दोन नोंदी बरं का, त्याला कसं वापरायचं त्याच्यावर आहे. पहिल्यांदा म्हणतो, त्याला जर जायचं नसलं तीर्थयात्रेला मग म्हणतो त्रिवेणी संगमी, आणि त्याला जायचं असलं तर म्हणतो तीर्थव्रती भाव धरी रे. <laughs> तीर्थव्रती भाव धरी रे. पण दोघांमध्ये फरक आहे. चित्त नाही नामी म्हणजे भाव नसला तर, चित्त शब्दाचा अर्थ भाव आहे. चित्त नाही नामी, भाव नसेल तर व्यर्थ आहेत. आणि भाव असेल तर भाव बळे आकळे एरवी. आणि हे सत्य आहे हो. एखादा मनुष्य भावनेनंच कळतो ना. सुरुवातीला आपल्याला भावना कळत नसतात, तो आपला नाईलाज असतो, तर आपलं जीवन असतं ते. पण भाव बळे आकळे, भाव हे बळ आहे हे बऱ्याच लोकांना माहीत नाही. अनेक लोक राज्य सोडतात. मी तर माझ्या शब्दाचा चुकीचा अर्थ काढू नका. मुलं आपल्या घरात जन्माला येतात, संस्काराने वाढतात, त्यांचं प्रेम झालं ना, जन्म देणाऱ्या आईबापाला 20 वर्षापर्यंत ज्यांनी खाऊ पिऊ घातलेला आहे, शिक्षणाचा पैसा दिलेला आहे, कपडे लत्ते दिलेले आहेत, अशा आईबापांना एका मिनिटात सोडून निघून जातात. कोणता आईबाप असतो जो लग्न करत नसतो आपल्या मुला मुलीचं? करत नाही का? उलट तयारी करून ठेवलेली असते, मुलीला एवढा पैसा लागेल, मुलाला एवढा पैसा लागेल. थोड्या थोड्या अंशाने का होईना 10 वर्ष त्या लग्नासाठी शिदोरी गोळा केलेली असते आईबापांनी. आणि मुलं आणि मुली एकदा भावना बसली न सांगताच निघून जातात. तो दोष आहे का गुण आहेत हा काही प्रवचनाचा विषय नाही आहे. भाव आहे म्हणून ते पळून जातात, आईबापाला सोडून देतात. आणि नंतर त्यांना कळतं आपलं चुकलं.
पण एक लक्षात ठेवा, चुकलं हे जरी कळालं, आयुष्यभर ते उत्क्रांती करू शकत नाही जीवनामध्ये. भावाने आघात झालेली जी माणसं आहेत ना, ती जीवनात कधीच मोठे होत नसतात. हे वैशिष्ट्य आहे जीवनाचं, कारण की तो खोलवरचा आघात आहे. बुद्धी ही ज्ञानात्मक आहे आणि हृदयाचा आशय म्हणजे भाव आहे. हृदयावर झालेला आघात याच्यावर औषधच नाही महाराज. सगळे व्यवहार होतात जीवनामध्ये, मग हृदयामध्ये तोच असतो. हे दोन्ही सांगितलं मी तुम्हाला. बोलणं विरोधात आहे पण भावना बसलेली, आणि याच्या विरोधात आहेत. मार्केटिंगमध्ये भाव नसतो, मॅनर्स असतात, सभ्यता असते. चांगल्या हॉटेलमध्ये गेल्या की ते लोक सर या, सर या. सर म्हणजे खरंच सर असतं का काय? तिथल्या लोकांना तुम्हाला काही सर म्हणून काही डोक्यावर चढवायचं असतं का? असे सर रोजच सरतात तिथे, रोज येणाऱ्या माणसाला ते सर म्हणतात. भावना नाही, मार्केटिंग आहे ती. आणि हा अंतर आपल्याला कळत नाही, आपल्याबरोबर व्यावसायिक संबंध आहेत का भावनात्मक संबंध आहे, हे अंतरच कळत नाही आपल्याला. आणि समोरचा माणसावर आपण भाव ठेवतो आणि तो आपल्याशी व्यावसायिक संबंध ठेवतो. म्हणून पहिल्यांदा आपल्या जीवनामध्ये मानवी जीवनाचं सार आणि आशय हा भाव आहे. तो ठेवताना जपून ठेवावा लागतो, ही जागा असते. आणि एकदा का भाव बसला की मग तो आपल्या मनातून कधीही जात नाही. भाव याचं प्रेमात रूपांतर होतं. सुरुवातीला असतो तो भाव, आणि भाव परिपक्व झाला की तो काय होतो? प्रेम. आणि ते प्रेम, शब्द बघा, भक्तिविन मुक्ती, ते प्रेम सर्व मायेतून तुम्हाला मुक्त करतं, कारण ते एका ठिकाणी आलेलं असतं. हे साधू असतो तो. साधू त्यागी नसतो, त्याचं प्रेम एका ठिकाणी आलेलं असतं, म्हणून बाकीच्या गोष्टी नको असतात. मग तो ज्ञान नको असेल, अमुक नको असेल, तमुक नको असेल, सगळं सोडून देतो, कारण की तो एक वस्तू त्याला पाहिजे असते आणि ती वस्तू त्याला मिळालेली असते. त्या भावविश्वामध्ये त्याचा देव आणि तो बाकीच्या वस्तू त्याला प्रसन्न करू शकत नाही. हे सगळ्यासाठी आहे. ज्या घरामध्ये मुलगा असतो त्याच्यावर भाव असतो, तो नसताना तेच घर खायला उठतं.
आणि मुलगा असला की तेच घर सुंदर वाटतं. घर सुंदरही नसतं, असुंदरही नसतं, भावनात्मक प्रश्न असतो तो. हे मानवी जीवन आहेत, हे मानवी संतुलन आहेत. आणि इथे माणसाला मिळते ती मुक्ती मिळते, इतरांपासून मुक्ती मिळते. आणि हे बळ, भावनेचं बळ, बळेविना शक्ती, हे भावनेचं बळ, फार सुंदर शब्द येतो. आणि यालाच एकत्र करून ज्ञानोबाराय वापरतात. भाव बळे आकळे एरवी, भावे विन देव नकळे निसंदेह. तीर्थवरती भाव म्हणजे मानवी जीवनातला पूर्ण हरिपाठाचा आशय एवढाच आहे की भाव जीवनामध्ये धारण करा, ज्ञानापेक्षा भावनेला महत्त्व द्या. ज्ञान बदलू शकतं. आजचं संशोधन, आजचा सिद्धांत उद्या एखाद्याने खंडन केला तर तो बदलू शकतो, पण एका भावावर दुखापत केली हृदय बदलू शकत नाही. बुद्धीतली जाणीव बदलता येते, बुद्धीतली जाणीव बदलता येते, हृदयातला भाव बदलता येत नाही. याच्यासाठी खूप सुंदर आहे चहुवेदी जाण साही शास्त्री कारण 18 ही पुराण हरिसे गाथी मंथोनी नवनीता. मंथन केल्यानंतर निघणारं जे नवनीत आहे, लोणी आहेत, तैसे घे अनंता. संपूर्ण सृष्टीमध्ये मानवजातीचा जर विचार केला, सगळा विचार कर, अल्प आयुष्य आहेत, थोडे दिवस आहेत, आणि त्या थोड्या दिवसामध्ये जर विस्तार करत गेला ना, त्या विस्तारामध्ये तू स्वतःला हरवून टाकशील. कधी कधी असं होतं बरं का, भाव न वापरणारी माणसं आहेत ना, वृद्धावस्थेमध्ये उदास असतात, काहीच ध्येय नसते जीवनामध्ये, सरळ सरळ जीवन जगलेले असतात, मुलगा नोकरी लावतात, मुली निघून जातात, नातू झालेले असतात, आणि हे यांची किंमत जीवनात शून्य झालेली असते. हृदय कधी वापरलेलंच नसतं, आशय कधी वापरलेलाच नसतो, दुःखी जीवन होतं, उदास जीवन होतं. मग काहीही वस्तू यांच्याकडे आणा, सगळं उदासच वाटतं यांना. आणि मागे तुम्हाला नामदेव महाराजांचा दृष्टांत सांगितला होता. वयाच्या 80 वर्षापर्यंत नामदेव महाराजांचं आयुष्य होतं बरं का, 80. आणि तिथपर्यंत ती जी भावना आहे, तो भाव आहे ना, तो असा पिकलेला होता. वयाच्या 10व्या वर्षी देवाला जीव घालणारे नामदेव महाराज 90व्या वर्षी तो भाव किती पिकला असेल, किती परिपक्व झाला असेल, एवढ्या मजबूतीनं वाढलेलं हृदय. अहो देवसुद्धा आहे ना पाया पडतो, काय सांगायचं तुम्हाला.
माऊलीच्या समाधी प्रसंगामध्ये इतका गोड प्रसंग आहे, खूप सुंदर रीतीने ऐका बरं का. समाधीला बसल्यानंतर एका बाजूला गुरुदेव आहेत आणि एका बाजूला देव आहेत. गुरूंकडून आशीर्वाद घेतात आणि देव माऊलीला म्हणतो, माऊली सगळ्यांनीच मला थोडं थोडं मागितले, आयुष्यभर तुम्ही काही मागितलं नाही, काहीतरी मागा. देव म्हणतात बरं का, इथपर्यंत ठीक आहे, पण माऊली फार सुंदर बोलतात, देवा फार मोठा आहेस तू, मी तुला निराश करणार नाही. काही कळते का अर्थ? देवाकडे आपण मागतो, देव निराश करतो. माऊली म्हणतात देवाला, देवा मोठा आहेस तू, मी तुला निराश करणार नाही. याला जीवन म्हणतात, हे संत जीवन आहे. देवाला निराश करणार नाहीत इथपर्यंत जीवनाची उंची आणि भाव असावा, ते सौंदर्य आहे जीवनातलं. कुठेही भिकाऱ्यासारखं मागण्यात काही अर्थ आहे? मगाशी सांगितलं रोज 4-5 वेळा हृदय तुटतं त्याचं, ते काही जीवन आहे का ते? कसं वागावं, काय वागावं, किती हृदय मजबूत असावं, आशय कसा असावा, जीवनाला आकार देवाला म्हणतात, देवा मी तुला निराश करणार नाही. आणि शेवटची मांडी ज्ञानोबारायाने घातलेली आहे. प्रसंग पहा कसा आहे, शेवटची मांडी घातलेली ज्ञानोबारायाने, फक्त आता डोळे बंद करण्याचा अवकाश आहे आणि देव म्हणतो माग. काय तर काही मांडी सोडून पुन्हा माऊली थोडंच जगात येणार आहे, पण तरी सुद्धा म्हणतात देवा तुझा मान ठेवतो. आणि मी जगातले सगळ्यात सुंदर समाधी मानवी जीवन हेच समजतो. एका बाजूला गुरु आहेत समाधी प्रसंगामध्ये आणि एका बाजूला देव आहेत, याच्या इतकं भाग्यवान समाधी जगात नाही महाराज. आणि तुम्ही आपलं जीवन पहा, माशा असतात तोंडावर महाराज, त्या डेथ बॉडीकडे पाहावं सुद्धा नाहीत, पाहत सुद्धा नाहीत लोक. काय काय जगलात तुम्ही? काय देवाला शिव्या दिल्या काय, संताला दिल्या काय, अध्यात्माला दिल्या काय, तुमचं आयुष्य काय जगलात तुम्ही? काही माणसं तर महाराज मेल्यानंतर माशा पडतात, जिवंतपणेच काही माणसं मढे वाटतात. कधी बघा मेल्यासारखेच दिसतात तेच, उदास. म्हणजे त्यांचं दर्शन झालं ना आपलं समाधान बिघडतं. म्हणजे आपण आनंदामध्ये असतो, त्यांना पाहिलं तर त्या दिवशी आम्ही ठरवतो आपल्याकडून काहीतरी चुकलं असेल म्हणून एवढ्या महापुरुषाची भेट झाली.
आणि ज्ञानेश्वरीचं वैशिष्ट्य बरं, दर्शने प्रशस्ती हे पुण्यपुरुष. पाहिल्यानंतर समाधान होतं ना, तो पुण्यवान माणूस. अहो कशाला दुसऱ्याचं सुख नष्ट करतात, कसल्या दुसऱ्याचा आनंद नष्ट करतात, काय एवढा चेहरा वाईट करतात, काय आभाळ कोसळलंय काय तुमचं, काय काय लुटलेलं आहे कोणी तुम्हाला, का काय सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे, कायम दुःखी कशा करता, कोणा पुढं रडता? बरं ज्याच्या पुढं रडता तो काय ईश्वर आहे, काय समृद्धिदाता आहे? म्हणून भावना व्यवस्थित ठेवा, भाव व्यवस्थित ठेवा. म्हणून तुम्हाला आजच्या प्रवचनामध्ये हरिपाठाचं एक चरण आपण सांगितलं. येत्या 2-3 दिवसामध्ये आपण हरिपाठाचे जे वेगळे वेगळे अंग आहेत, जे छोट्या छोट्या शब्दामध्ये आलेले आहेत, तरी मी विशेष करून एकच शब्द सांगितला आहे, भाव शब्द. भावेविन भक्ती होत नाही, भक्तीविन मुक्ती नसते, आणि त्याचं बळ नसेल तर माणसाने जीवनात बोलू नये. बळेविन शक्ती, ते बोलू नये शब्द 3 ठिकाणी बरं का तो. भावेविन भक्ती बोलो नये, भक्तीविन मुक्ती बोलो नये, आणि बळेविन शक्ती, नाही तर मार खाल्ल्याशिवाय राहत नाही.
Namdev Shastri ऑफिशियलला सबस्क्राईब करा, सिद्धांत ऐका, आनंदी, निर्भय व सुखी व्हा. धन्यवाद.